नमस्कार सर, पुन्हा एकदा तुमचे आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे.
Thank you.
आपली जी भाग्यरेषा आहे ती भाग्यरेषा नक्की काय दर्शवते आणि भाग्यरेषा म्हणजे काय?
जसं आपण जीवनरेषा, मस्तक रेषा बघितलं, तसं भाग्यरेषा ही जनरली सुरू होताना खाली बेसपासून सुरू होऊ शकते आणि मधल्या बोटाकडे जाते.
हम्म.
आता भाग्यरेषेमध्ये इतक्या प्रकारच्या व्हरायटी असतात की म्हणजे असं म्हणू शकतो की जेवढी माणसं आहेत तेवढी भाग्यरेषा वेगवेगळ्या प्रकारच्या असू शकतात.
हम्म. हम्म.
फायनली जी शनीच्या उंचवट्याकडे म्हणजे मधल्या बोटाकडे जाते हातामध्ये आणि स्ट्रेट असते त्याला आपण भाग्यरेषा म्हणतो.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी असं पाहिलेलं आहे की काही मल्टी मिलेनियर लोक आहेत पण त्यांच्या हातात भाग्यरेषा नाही.
हम्म. हम्म.
आणि मी असं बघितलं की एक वॉचमन आहे आणि त्याच्या हातावर एकदम ठळक भाग्यरेषा आहे.
हम्म. हां.
सो हे कन्फ्युजिंग आहे की भाग्य आपण म्हणतो पण त्याच्यामध्ये पैसे कुठे आहेत आणि ज्यांच्या हातावर नाही आहे ते म्हणजे करोड रुपये त्यांच्याकडे आहेत अवेलेबल किंवा कमावतात.
हम्म. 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 हम्म.
सो भाग्यरेषा हे फक्त पैसे दाखवत नाही, रादर पैसे दाखवतच नाही.
अच्छा.
भाग्यरेषा तुमचं कामाच्या प्रती असणारं कमिटमेंट किती आहे हे दाखवते.
हम्म. हम्म.
भाग्यरेषा तुमचा प्रवास कसा चालू आहे, म्हणजे तुमचा रोड बम्पी आहे का इझी आहे ते दाखवते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि भाग्यरेषा तुमच्या कामाची तुम्हाला मिळणारी जी कंटेंटमेंट आहे ते दाखवते.
हम्म.
आता असं धरून चला की एखाद्या व्यक्तीकडं हजारो करोडो रुपये आहेत, पहिली गोष्ट त्याला काम करण्याची गरजच नाही आहे, मेन मोटिवेशनच नाही आहे.
हम्म. खरंय. हां.
सो बरेच वेळा असं दिसतं, म्हणजे अर्थात सगळ्या संपत्तीवान असणाऱ्या लोकांमध्ये मोटिवेशन नाही असं काही मला म्हणायचं नाही आहे, पण त्यांच्याकडे बेसिक मिळवण्याचं मोटिवेशन नाही आहे कारण ऑलरेडी सगळं आहेच.
हम्म.
सो अशा लोकांच्या हातामध्ये भाग्यरेषा नाही म्हणजे त्यांचं भाग्यच नाही असं नाही. दुसरी गोष्ट, ज्याच्या हातामध्ये भाग्यरेषा स्पष्ट खोल आहे याचा अर्थ त्याच्या आयुष्यामध्ये दिशा ठरलेली आहे, कारण रेषा ह्या डायनॅमिक असतात.
हम्म.
सो कुठलीही गोष्ट जी डायनॅमिक असते ती तुम्हाला डायरेक्शन दाखवते.
हम्म.
सो ज्यांच्या हातामध्ये रेषा नाही आहे, भाग्यरेषा नाही आहे, त्यांचा अजून ठरलेलं नसतं की मला कुठलं काम करायचं.
अच्छा, असं पण हात असतात का ज्याच्यात भाग्यरेषा नाही?
डेफिनेटली डेफिनेटली.
अच्छा.
मग आता त्याच्यामध्ये असं आहे की कधी कधी भाग्यरेषा उशिरा सुरू होते, से पस्तीस छत्तीस सदोतीस वर्ष.
हम्म. हम्म.
आपण एक स्केल तयार करून तेही काढू शकतो की कुठल्या वयाला ही रेषा सुरू होणार.
हम्म. हम्म.
तर जेव्हा भाग्यरेषा अवेलेबल नसते तेव्हा माणूस कन्फ्यूज असतो की मला काय करायचं.
नक्की काय करायचं?
It's like he is doing everything but heading nowhere, नो वेअरच्या सिच्युएशनमध्ये असतो.
हम्म. हम्म.
आणि ज्याची सुरू होते त्याच्यामध्ये त्याला दिशा मिळते, भले त्याच्यामध्ये त्याचा आउटपुट किती आहे हे दुसरे फॅक्टर ठरवतात, पण ॲटलिस्ट दिशा मिळाल्यामुळे त्याला सुरू होते.
हम्म. हम्म.
म्हणून भाग्यरेषा आणि पैसा ह्याचा ॲक्च्युली काही संबंध नाही. संपत्ती भरपूर असणाऱ्या आणि अतिशय कमी असणाऱ्या सगळ्या प्रकारच्या लोकांमध्ये भाग्यरेषा कधी कधी आहे पण नाही पण, दोन्ही आहे, कारण ती तुमची मेंटॅलिटी दाखवते.
हम्म.
आता एखाद्याच्या हातामध्ये भाग्यरेषा अशी तुटक आहे तर त्याचे दोन अर्थ होतात.
बरोबर. हम्म.
तो जे काम करतोय ना त्याच्यामध्ये त्याला इंटरेस्ट नाही, किंवा त्याला जेवढं आउटपुट पाहिजे तेवढं मिळत नाही.
हम्म. हम्म. हं.
आणि जेव्हा खोल रेषा होते तेव्हा आयदर तो पॅशन त्याचं जे आहे ते कम्प्लीट झालं, त्याला आवडतं ते तो काम करतोय, किंवा त्याला भरपूर मोबदला मिळतो, त्याला विचार करायची गरज नाही.
बरोबर. हं. हं.
सो हे भाग्यरेषेचे अनेक गोष्टी आहेत, म्हणजे एका याच्यामध्ये आपण त्याला घेऊ शकत नाही. पण येस, पैसा आणि भाग्यरेषेचा डायरेक्ट काही संबंध नाही. मग तुम्हाला पैसे किती मिळणार, तुम्ही किती श्रीमंत होणार, हा प्रश्न तर परत राहिला.
हं. हं. हो.
सो सिम्पल कॅल्क्युलेशन आहे. सात ग्रह आहेत, राहू आणि केतू सोडून द्या, राहिलेले सात ग्रह आहेत, त्यातले तीन ग्रह तुमच्या हातामध्ये स्ट्रॉंग असतील तर you are like earning average income.
हं.
So तुम्हाला खाणं पिणं राहणं घर गाडी हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार, that's it. आणि तीनपेक्षा जास्त म्हणजे चार ते पाच, मोर दॅन ॲव्हरेज.
हं. हं.
आणि ज्यांचे सहा किंवा सात उंचवटे जनरली ते आपल्याकडे येत नाहीत भविष्य बघायला, कारण everything they got in their life, they don't need advice of anyone.
हं. <laughs> हां.
So point is, तुमचे किती उंचवटे स्ट्रॉंग आहेत ह्या नंबर्सवर तुम्ही फायनान्शियली किती वर जाणार आहे हे समजतं.
हं. हं.
Not upon the fate line, भाग्यरेषेवर नाही.
हं.
त्याच्यामध्ये उलटं पण आहे. कधी कधी असं होतं की एखादाच उंचवटा आउटस्टँडिंग असेल तो सुद्धा तुम्हाला, त्याला आम्ही राजयोग म्हणतो, तो राजयोगामध्ये म्हणजे हॅव्हिंग ऑल फॅसिलिटीज is राजयोग, तो घेऊन जाऊ शकतो.
हं. हं. हां. हं.
राजयोग म्हणजे काय?
जे साती उंच साती ग्रह आणि म्हणजे उंचवटे असलेले.
माझी हां येस, त्यातला एक जरी स्ट्रॉंग असेल आणि तो आउटस्टँडिंगली स्ट्रॉंग असेल, त्याच्यावर शुभचिन्ह आहेत, सगळ्याच गोष्टी त्याच्याशी निगडीत पॉझिटिव्ह आहेत, तरी पण तो तुम्हाला हाईटला घेऊन जाऊ शकतो.
हं. हं. हं.
पण ॲव्हरेजमध्ये आपण तीन म्हणू, ॲव्हरेज इन्कम तीनपेक्षा जास्त असेल तर आउटस्टँडिंग.
हं.
सो तुमच्या हातात रेषा आहे नाही, डझंट मॅटर, एवढे उंचवटे असतील तर तुम्ही त्या स्थितीमध्ये असता.
हं. हं.
सो अशी फायनान्शियल कंडिशन ग्रहांवरनं समजते. आणि त्याच्यामध्ये पण परत डिमार्केशन आहे.
हं. हं.
ज्युपिटर म्हणजे गुरु आणि सूर्य हे आउटस्टँडिंग वेल्थ दाखवतात.
हं. हं.
व्हीनस, मून अँड मर्क्युरी म्हणजे शुक्र, चंद्र आणि बुध हे सेकंड ऑर्डरमध्ये आहेत.
हं. हं.
मंगळ थर्ड ऑर्डर, शनी सगळ्यात शेवटी.
हं.
सो आता तुम्ही एखाद्याचा हात पाहिला आणि त्याच्यामध्ये शनीचा उंचवटा स्ट्रॉंग आहे, of course he will be wealthy, but after the age of thirty six.
हं. हां.
आणि एखाद्याच्या हातामध्ये सूर्याचा उंचवटा पाहिला, तो जर उत्तम असेल, at the age of twenty two he is he earned everything.
हं, हं.
So qualitative आणि क्वांटिटेटिव्ह दोन्ही पद्धतीने आपण माणसाची वेल्थ चेक करू शकतो.
परत ते हं.
आणि मग तुमच्या रेषा ठरवतात की तुमचा रोड कसा आहे.
कसा आहे, बरोबर. तर सर आता ज्यांची भाग्यरेषेमध्ये काही समज आहेत करेक्ट नाही आहे किंवा सगळे ग्रह स्थिती बरोबर नाही आहे, तर त्यावर काही उपाय तुम्ही सुचवाल का?
ॲस्ट्रॉलॉजीमध्ये खूप चांगले उपाय आहेत. अर्थात जे ग्रह आपले वीक आहेत त्यांना स्ट्रॉंग बनवण्यासाठी काही उपाय असतात, ते उपाय आपण करू शकतो.
हं. हं. हं.
ॲस्ट्रॉलॉजीमध्ये पालन देवता नावाची एक देवता आहे, तर त्याच्यामध्ये खरं सांगायचं तर पाच देवता असतात ज्या कॅल्क्युलेट आपण करतो.
हं. हं. हां.
ग्रामदेवता, कुलदेवता, धर्मदेवता, इष्टदेवता, पालनदेवता.
हं. हं.
ह्या देवतांचं स्वरूप हे ग्रंथामध्ये ऑलरेडी लिहिलेलं आहे. म्हणजे ते आम्हाला शोधायला, म्हणजे आम्ही स्वतः बनवण्याची गरज नाही.
अच्छा. बरोबर. ते ऑलरेडी एक्झिस्टेड आहे.
जे हां जे सियर्स होते, म्हणजे ज्यांना दूरदृष्टी होती किंवा जे आपण म्हणू जीवनमुक्त ऋषी होते, त्यांना ऑलरेडी समजले की कुठल्या ग्रहाशी कुठल्या देवतेचं कनेक्शन आहे.
हं. हं.
So it is made by them, not by Doctor Sagar.
हं.
So पहिली गोष्ट तर आपण उपाय करताना पालन देवता जे एक स्त्रीचं स्वरूप असतं, देवतांमध्ये पण पुरुष आणि स्त्री आहे, तर पत्रिकेवरनं कॅल्क्युलेट करता येते की तुमची पालन देवता कोण आहे आणि तिचा फॉलो करणं तिला उपायाच्या माध्यमातून.
हं. बरोबर. हं. हं.
म्हणजे आता एखाद्याची अन्नपूर्णा देवी असेल तर अन्नपूर्णा स्तोत्र म्हणणं, दर्शन घेणं किंवा त्याचे काही डिटेल उपाय आहेत ते चालू केले तर डेफिनेटली फायदा होतो.
हं. हं.
पण ह्याच्यात एक मुद्दा मला अंडरलाईन करायचा आहे की पालन देवता is like our mother taking care of our finances, always looking at, and because she is a form of female, पहिला उपाय मी हे सांगतो की तुम्ही महिलांचा सन्मान करायला सुरुवात करा.
हं. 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 हं.
मग ती तुमची आई असू दे, बहीण असू दे, पत्नी असू दे, मुलगी असू दे, कारण ते स्त्रीचं स्वरूप आहे, तेच तुमचं फायनली पालन पोषण, कारण शक्ती ही देवीपासूनच येत असते. सो पहिली गोष्ट तुम्ही घरापासून सुरुवात करा, उपाय नंतर करा, पण पहिला जर तुम्ही रिस्पेक्ट दाखवू शकला तर that will open up your pro म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी तिथं ओपनिंग मिळेल.
हं.
तुम्ही उपाय करताय आणि जे स्त्रीचं स्वरूप आहे, जे आईच्या स्वरूपात आहे, बहिणीचं स्वरूप आहे, पत्नी, त्यांच्याशी तुम्ही डिसरिस्पेक्टफुली वागताय, I don't think it works.
हं. बरोबर. आपल्या हातामध्ये आपण जे काही बोलतो आहे ते आणि आपल्या पत्रिका हे मॅच होतं का?
Interesting. शंभर टक्के.
म्हणजे आता तुम्ही दोन्ही बघता, बरोबर?
मी हो,
तर तुम्ही आपल्या हातातल्या रेषा, समज आता माझा हात बघितलात आणि माझी पत्रिका बघितली, तर त्यामध्ये दोन्हीमध्ये साम्य येतं का?
येस येस, शंभर टक्के.
अच्छा.
ज्योतिष अँड हस्तसामुद्रिक, these are just tools.
हं. हं.
हे वेगवेगळे टूल आहेत टू रीच the perfection.
हं.
सत्याकडे जाण्याचे हे रूल्स आहेत. खरं म्हणजे ह्या दोन्ही शास्त्रांची निर्मिती झाली हे फायनल सत्य शोधण्यासाठी.
हं.
म्हणजे माझा उद्देश काय आहे, मी आता इकडे जन्माला आलो आहे, मी काम करतोय, सगळं करतोय, पण माझा फायनल उद्देश काय हे समजण्यासाठी ही टूल्स आहेत.
हं. हं. हं.
पण ही टूल्स असल्यामुळं ती एकाच माणसाची वेगवेगळ्या टूल्सनी जे ॲनालिसिस केलं जातं ते फायनली करेक्ट यायला पाहिजे.
हं.
शास्त्र करेक्ट आहे, ॲस्ट्रॉलॉजर मे बी गडबड असू शकतो.
हां.
सो माय पॉईंट is, ज्योतिष आणि हस्तसामुद्रिक ह्यांचे कॉन्ट्रोवर्शियल रिझल्ट कधी येत नाहीत, डेफिनेटली सेमच येतात.
<chuckles> अच्छा. हं.
हं. म्हणजे जे आपण वेगवेगळ्या लोकांना दाखवलं तरी मोर ऑर लेस सिमिलरच आहे.
या हे बघा, नियम तर ज्योतिषमध्ये सेम लिहिलेले आहेत, ते यायला पाहिजेत सेम.
हो.
आता ते येत नाहीत हे खरं सांगायचं झालं तर जो इंटरप्रिटेशन करतो, That's why असं म्हटलं जातं की ज्योतिष is always perfect, not ज्योतिष is.
आता ते तर त्या व्यक्तीवर हां. बरोबर. हां. <laughs>
ॲस्ट्रॉलॉजर गडबड असू शकतो, त्याचा अभ्यास चुकीचा असू शकतो, पण जे रूल्स, येस कॅल्क्युलेट, पण जे रूल्स लिहिले आहेत म्हणजे त्यामुळे ज्योतिषशास्त्र हे कधीच चुकीचं असू शकत नाही.
किंवा त्याचं कॅल्क्युलेशन चुकू शकतं. हं. हं.
त्याचं इंटरप्रिटेशन करणाऱ्या माणसाची बुद्धी आहे शेवटी.
बरोबर.
त्याचा अनुभव कमी असेल, त्यांनी गुरूंकडे शिक्षण घेतलं नसेल, गुरूंचा त्याला आशीर्वाद नसेल, तर मे बी तो रॉंगली प्रेडिक्ट करू शकतो आणि ऑब्व्हियसली ते केल्यानंतर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस पण त्याला भोगायला लागतात.
हं.